ताडील येथे जमीन उत्खननावेळी झाडांचे नुकसान, जेसीबीसह ३५ लाखांचा मुद्देमाल जप्त. दापोली तालुक्यातील ताडील येथे जमीन उत्खननावेळी राखीव वनक्षेत्रातील झाडांचे नुकसान करणाऱ्या जेसीबी चालकासह जमीन मालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच जेसीबीसह सुमारे ३५ लाखांचा मुद्देमाल वन विभागाने जप्त केला आहे. वन विभागाने दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात असं म्हटलं आहे की, जेसीबीच्या साहाय्याने ताडील येथे जमिनीत उत्खनन सुरू होते. यावेळी राखीव वनक्षेत्रातील ऐन तसंच पांगारा ही झाडे धक्का पोहोचून ५ झाडांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी जेसीबी चालक हिरालाल मेहता तसंच जमीन मालक अन्वर सुर्वे या दोघांवर भारतीय वन अधिनियम १९२७चे कलम २६ नुसार वनपाल RD. Khot यांनी गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई परिक्षेत्र वन अधिकारी PG. Patil, वनपाल RD. Khot, वनरक्षक शुभांगी भिलारे, सूरज जगताप, शुभांगी गुरव यांच्या पथकाने केली. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.